आज आपण शिरड शहापूर जे कोच्याचं मार्केट आहे त्या ठिकाणी आलेलो आहेत आणि त्या ठिकाणी व्यापार आणि शेती करणाऱ्या एका शेतकऱ्याची मुलाखत घेणार आहोत. तर बघा, हे हळदीचं कोपर आहे त्या शेतकऱ्याकडं. समोर आपण बघणार आहोत, हा त्यांचा आखाडा आहे. आणि बघा, व्यापार करीत करीत त्यांनी शेतीवर कसं लक्ष केंद्रित केलेलं आहे. त्यामध्ये तुम्हाला आता हे एक वाहन उभं आहे, तिकडे एक वाहन उभं दिसलेलं आहे. त्याच्यानंतर दूध व्यवसाय आहे, लिंबोणी आहे, हे त्यांचा म्हैशीचा गोठा आहे. अं, ही म्हैशीचा गोठा त्यांचा. त्यानंतर हे त्यांचे पट्टावरले बैल आहेत. अशा पद्धतीचं बघा, शेतीला कसं नियोजन करावं लागते याची माहिती तुम्हाला मी देणार आहे. हे समोर आंबा आहे, त्यांचं पीक, आंब्याचं पीक आहे. त्यांनी केसर आंबा लावलेला आहे. हे केसर आंबा आहे. त्यांच्याकडे वीटभट्टी आहे. हे लिंबोणीचे झाड आहेत. व्यापार करीत करीत कशा पद्धतीने शेती करायला पाहिजे त्याचं एक उत्तम उदाहरण या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटेल. हा या ठिकाणी पट्टावर बैल पळणार आहे. बघा, व्यापार करीत करीत माणूस कसा या ठिकाणी पशुपक्ष्यावर सुद्धा प्रेम करतो आणि त्याची किती सोय घेतो. बघा, हे यांचं आता सध्या काहीच काम नाही, पण यांची सगळी सायसोय, खुराक आहे, सगळं या ठिकाणी या बैलाला हे करायला लागलेले आहे. हा त्यांनी केसर आंबा लावलेला आहे. केसर आंब्याचं या वर्षीचं यांचं दुसरं वर्ष आहे. केसर आंबा हा जवळपास एक एकर क्षेत्रफळ आहे केसर आंब्याचं आणि याची कटिंग केलेली आहे. आतापर्यंत त्यांनी उत्पादन त्यांना विचारलं तर घेतलं नाही त्यांनी. समोर त्यांचा आता सूटचा, म्हणजे अद्रकपासून सूट कशी तयार करायची याचा हा त्यांचा प्लॅन्ट आहे त्यांच्या भावाचा. अशा पद्धतीनं आणि ही पूर्ण शेती नॅशनल हायवेवर आहे. बघा, तुम्हा मला आदर्श घेण्यासारखे शेतकऱ्यांना याची कटिंग केलेली आंब्याची. हे सर्व आंबा यांनी शास्त्रीय पद्धतीने लागवड केलेली आहे. अंतर पाच बाय दहाचं अंतर आहे. आपण म्हणतो की शेतीमध्ये काही उरत नाही, काही उरत नाही, पण मेहनत केल्यानंतर बरोबर सगळं काही मिळते, समाधान मिळते. अशा पद्धतीचं यांनी या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्हाला अशीच नवीन नवीन माहिती मिळेल या चॅनलमधून. तुम्हाला नंतर मी अद्रकपासून सूट कशी तयार करायची याचं बी इत्यंभूत माहिती दे देणार आहे. आणि सुंठला जास्त भाव असते. त्याचबरोबर यांचा कोच्याचा व्यापार आहे, फळबागायताचा बी त्यांना छंद आहे. म्हणून शेतकरी तरुणांना माझी विनंती आहे की आपण खचून न जाता प्रत्येक गोष्टीला सामोरं जायचं, नवीन नवीन प्रयोग घ्यायचे. येणारा दिवस आपल्या शेतीचा आहे.